Hingoli त खासदारांनी दिला तलाठीला इशारा. Hingoli त कळनूरी तालुक्यातील चिखली गावात शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्यावरून talathi महिलेला शेतकऱ्यांसोबत उद्धटपणा केल्याबद्दल खासदार नागेश पाटील आष्टीकरांनी सुनावले. सरकारी कर्मचारी लोक काम करत नसतील तर त्यांच्याकडून काम कसं करून घ्यायचं ते आम्ही बघू, असंही ते म्हणाले.
ठिकाणी या ठिकाणी याच या गावातल्या तलाट्याचा आणि शेतकऱ्यांचा वाद होताना मी बघितलं आणि तलाट्यांचं म्हणणं होतं की मला दहा ते पाच याच वेळेस कॉल करा, तुम्ही जर काय करू नका. तुम्हाला कितपत योग्य वाटते?
नाही, हे मी आपल्या चॅनलचा विषय संपल्याच्या नंतर हे मांडणार होतो. मला येताना पण मी गेल्या वर्षी सुद्धा इथं आलो होतो. गेल्या वर्षी इथं येऊन सुद्धा जे मी परिस्थिती त्यावेळेस सुद्धा माझ्यासोबत तहसीलदार होते, talathi होते, सगळेच होते. त्यावेळेस सुद्धा मी सरसकटच घ्या म्हणून सांगलं होतं, कारण हे जे गाव आहे ह्या गावामध्ये सर्वत्र पूर फिरतो. या गाव गाव म्हणजे उंच ठिकाणावर थोडंसं गाव असते, तर गावाला पूर्णपणे वेढा पडला. दहा अकरा फूट जर इथं पाणी असेल तर सर्वच या परिसरातल्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे असंच गृहीत धरले जाते. मागच्या वेळेस मी येऊन सांगून सुद्धा काही लोकांनी ते अर्धवट लोकांचे घेतले आणि अर्ध्या लोकांचे घेतले नाही. मी त्यावेळेस इथं गावात सांगून गेलो होतो की याच्यात राजकारण नको आहे, आणि त्यावेळेस लोकांनी माझं ऐकलं, राजकारण केलं नाही, कुठल्याही गोष्टीमध्ये वादविवाद झाला नाही. आणि आज सुद्धा मी सांगू इच्छितो, तर तहसीलदार साहेब सुद्धा माझ्यासोबत आहेत, काही असेल कमी जास्त
प्रश्न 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 एका गावाचा नाही, प्रश्न संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की शंभर टक्के आमचे नुकसान भरपाई कागदावर घ्या, मात्र कुठेतरी कर्मचारी आणि अधिकारी त्या शेतकऱ्यांचं ऐकत नाहीत.
बरोबर आहे.
यासाठी आपण काय विरोधी पक्षनेत्यातले खासदार मधून आपण सरकारला काही इशारा देऊ इच्छिता?
नाही, सरकारला देण्यापेक्षा हे तिथपर्यंत जायचा विषय नाही आहे. जर इथले लोक जर काम करत नसतील तर त्यांच्या हातून कसं काम करून घ्यायचं आहे ते आम्ही बघू, नक्की करून घेऊ. तेवढे काय दूधखुळे आहोत का, काय हागलं मुतलं जाऊन त्या कलेक्टरला सांगायचं काय? आम्ही यांच्या हाताला धरून काम करून घेऊ. नाही जर ऐकत असेल तर एखाद्या कानामागं वाजू, तो विषय नाही आहे. पण आजच्या घडीला मला असं वाटते की एखाद्या ठिकाणी दोन ठिकाणी ही गोष्टी झाल्या असतील, पण बऱ्यापैकी ही जी खालची कर्मचारी मंडळी आहे ती बऱ्यापैकी काम करते आहे. एखाद्या दोन ठिकाणी होऊ शकते, अशा गोष्टी जर कुठे झाल्या असतील तर आपण ते निदर्शन नक्की घेऊ आणि त्यांना बजावून सांगू, ते घेतील, नक्की घेतील, दुमत नाही काय. पण हे पण गोष्ट खरी आहे की अजून कुठल्याही प्रकारचा आदेश सरकारने दिलेला नाही. हे आता आम्ही मजबूर करतोय त्याला की तुम्ही घ्या सर, आम्ही घेतोय की देईल आज नाही उद्या देईल सरकार, आज नाही उद्या मोपल. पण एकदाच ही पूर परिस्थिती जी आज फिरून गेलेली आहे, त्याने जर आज जर पाहणी नाही केली आणि उद्या जर तुम्ही म्हणशाल की इथं काहीच नव्हतं झालं, म्हणून आम्ही त्यावेळेस त्यांना सांगतो की तुम्ही पाहणी करा आणि तुम्ही जे काय अहवाल असेल ते द्या. देतील नाही देतील हे नंतरचा प्रश्न राहिला.
शेवटचा आणि छोटूस, talathi आणि ग्रामसेवकाचं काम चोवीस बाय सेवन असतं का ह्यातल्या शेतकऱ्यांना कळू द्या.
शंभर टक्के असायलाच पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन असायलाच पाहिजे. असा कलेक्टर राहू शकतात तर मग खालचे का राहणार, काय नाही राहू शकत? ट्वेंटी फोर बाय सेवनच असलं पाहिजे. आणि ही जी परिस्थिती आहे, तुम्हाला आज आज जरी समजा म्हणत असाल आपण तर तुम्हाला सरकार सांगतंय की वातावरण चांगलं नाही आहे, चोवीस तासात पाऊस पडणार आहे, छत्तीस तासात पाऊस पडणार आहे, तीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे, दोन तारखेपासून पाऊस पडणार आहे. तर त्यावेळेस आपण जे जबाबदार, आपण त्या पालकत्व दिलेलं आहे. आज या गावाचं ग्रामसेवक म्हणून ग्रामसेवकाला पालकत्व दिलेलं आहे, तलाठी म्हणून तलाट्याला पालकत्व दिलेलं आहे, तहसीलदार म्हणून तहसीलदारला तालुक्याचं पालकत्व दिलेलं आहे, कलेक्टरला जिल्ह्याचं म्हणून जिल्ह्याचं पालकत्व दिलेलं आहे. तर त्याच पालकत्वाची जबाबदारी त्यांना पार पाडावंच लागेल. मला जर या सहा तालुक्याचं पालकत्व दिलं असेल तर मी माझी जबाबदारी पार पाडतोय. तसं प्रत्येकाने आपापली जबाबदारी पार पाडली पाहिजे. अशा वेळेस दिरंगाई होता कामा नाही. हे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व कर्मचाऱ्याला सांगतो. माझ्या इकडले कर्मचारी सगळे चांगले आहेत, काही दुमत नाही, खूप चांगले काम करतायत. एखाद दोन जागी जर कुठं असले तर मी निश्चित त्याला वापस एकदा तपासून घेऊ. आमचे सर्व कार्यकर्ते सांगतच असतात, आमच्या इकडं सगळे जबाबदार नागरिक आहेत आणि त्यांनी सांगितलं पाहिजे. असं जर कुठं होत असेल तर आपण नक्की त्यांना तंबी देऊ. पण आपसामध्ये आज वाद घालून दुसरा कुठीकडे तरी विषय चर्चा दुसरीकडे नेण्यापेक्षा एका गोष्टीवर स्टिक सध्या राहू की आपल्याकडे कोण्याही परिस्थितीत ही तुटपुंजी मदत मान्य नाही. ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. या गोष्टीसाठी आम्ही ठाम आहोत. ज्या ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्या त्या घराच्या नुकसान त्यांना मिळालं पाहिजे. आत्ता तातडीने त्यांना अन्नधान्य मिळालं पाहिजे, याची आम्ही दक्षता घेतच आहोत, चालूच आहे आणि ते सातत्यानं चालू राहील. सरकारला देण्यापेक्षा हे तिथपर्यंत जायचा विषय नाही आहे. जर इथले जो लोक जर काम करत नसतील तर त्यांच्या हातून कसं काम करून घ्यायचं आहे ते आम्ही बघू, नक्की करून घेऊ. तेवढे काही दूधखुळे आहोत का? काय हागलं मुतलं जाऊन त्या कलेक्टरला सांगायचं काय? आम्ही यांच्या हाताला धरून काम करून घेऊ. नाही जर ऐकत असेल तर एखाद्या कानामागं वाजू, तो विषय नाही आहे. पण आजच्या घडीला मला असं वाटते की एखाद्या ठिकाणी.